कर्मवीर नगर येथील नागरिक
हां.
असे प्रयोजन करतो की सकाळी 4 वाजल्यापासून पाण्याला सुरुवात झालेली आहे आणि पाण्याला सुरुवात होऊन या कर्मवीर नगरमध्ये पूर्ण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पाणी शिरून पूर्ण जे जीवनावश्यक जे वस्तू आहेत त्या वस्तूंची पूर्ण नुकसान झालेली आहे.
हां.
आणि आत्तापर्यंत सकाळपर्यंत एकही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी किंवा मीडिया आतापर्यंत कोणी आलेले नाही आणि या ठिकाणी येऊन सर्वे करून शासनाला याची दखल घेण्यात यावी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनासुद्धा कळवावं अशी आमची कळकळीची विनंती आहे आणि शासनामार्फत आम्हाला एक सानुग्रह अनुदान देण्यात यावे अशी आपणापाशी विनंती करतो.